नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
आम्हाला फोटो काढ ना, समाधान बोला चांगला.
ऐसा ऐसा मेरे को लगा ये उपोषण. हाँ, ठीक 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 ऐसा ठीक ठीक.
सर्वांना जय भीम. आजचा या मौजे सुभानपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बौद्ध समाज बांधवांचा छत्रपतींच्या पुतळ्यासंदर्भात जी मागण्यांसाठी आमचा आणि वंचित बहुजन आघाडीसोबत जो इथं आमरण उपोषण जे चालू होतं, आजचा त्याचा पाचवा दिवस होता. त्या प्रकरणामध्ये प्रशासनाने आमची जे विनंती आहे, आमची जी मुद्दा आहे, आमची जी मागणी आहे तिला मान्य करत या ठिकाणी आमच्या उपोषणाची त्यांनी दखल घेतली. त्याबद्दल पोलीस प्रशासनाचं, तहसीलदार प्रशासनाचं, उपविभागीय अधिकारी प्रशासनाचं, पंचायत समिती विभागाचं, सामाजिक बांधकाम विभागाचं आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आम्हाला पाठिंबा देणारी डिजिटल प्रिंट मीडिया असेल, वृत्तवाहिनी असेल, दैनिक पत्रकार व लोकांचे, त्यानंतर या ठिकाणी आमच्यासाठी सोबत लढा देणारे आमचे सहकारी भोकरदनचे नेते मंडळी असतील, आमचे जे खांद्याला खांदा लावून आमचे ज्यांना आम्ही आदर्श मानतो त्या लोक आमच्यासोबत पाठिंबा काम करणारे, त्यानंतर जालन्यातील आमचे नेते मंडळी आहेत, वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत, काही इतर ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिला या प्रकरणामध्ये, मी त्या सर्वांचं वंचित बहुजन आघाडी वंचित बहुजन आघाडीचे महासचिव या नात्याने आभार व्यक्त करतो. जय भीम.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.